नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी आणि पूरस्थितीमध्ये पशुधनाची काळजी कशी घ्यावी याबद्दल मार्गदर्शन आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर Lay Bhari Mahiti, माहिती जी बदल घडवते या चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्यासाठी या चॅनलवरती लगेच भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यातील काही भागांमध्ये अतिवृष्टीमुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. या काळात पशुधनाची काळजी घेणे आवश्यक आहे. मुसळधार पावसाचा अंदाज असल्यास नदीपात्राजवळील जनावरं उंच जागी हलवावीत. अतिवृष्टीचा इशारा आल्यास जनावरांना नदीपात्राजवळ चरण्यास सोडू नये. पुरेशा प्रमाणात पशुखाद्य आणि वैरणीची साठवणूक करावी. वैरण कोरड्या आणि सुरक्षित ठिकाणी ठेवावी. साठवलेल्या खाद्याला बुरशी लागली नाही नसल्याची खात्री करावी. गोठ्यातील विद्युत उपकरणे, तार आणि कडबाकूट मशीन सुरक्षित असल्याची खात्री करावी. विद्युत तारा मोकळ्या नसाव्यात याची काळजी घ्यावी. गोठ्यात जनावरे दाटीवाटीने बांधू नका, पुरेसे अंतर ठेवा. नदी पात्रालगतच्या रस्त्यावर पाणी धोकादायक पातळीवर असल्यास बैलगाडी किंवा जनावरांची वाहतूक टाळावी. पूरस्थितीत जनावरांना दावणीस बांधू नका, त्यांना मोकळे सोडा, कारण जनावरे नैसर्गिकरित्या पोहू शकतात. पावसाळ्यात जनावरांचे आरोग्य व्यवस्थापन कसे करावे ते पाहूयात. जनावरांना नियमित जंतुनाशक औषधे द्यावीत. घटसर्प आणि फऱ्या आजाराच्या नियंत्रणासाठी प्रतिबंधात्मक लसीकरण करावं. बाह्य परोपजीवी म्हणजेच गोचीड, गोमाशी नियंत्रणासाठी गोठा स्वच्छ आणि कोरडा ठेवावा. निलगिरी, तुळस आणि गवती चहाच्या पेंडी बांधून परोपजीवींचा प्रादुर्भाव कमी करता येतो. कडुलिंबाचा तेलाचा वापर बाह्य परोपजीवी नियंत्रणासाठी करावा. गोठ्याचे व्यवस्थापन कसे करावे ते पाहूयात. जनावरांना ओल्या ठिकाणी बांधणे टाळावे. गोठ्यात वायू विजनाची व्यवस्था असावी. वाळलेल्या गवतापासून निर्माण होणारा धूर जनावरांना त्रासदायक ठरू शकतो, याची काळजी घ्यावी. जनावरांसाठी स्वच्छ आणि पुरेसं पिण्याचे पाणी उपलब्ध करावे. मृत जनावरांची विल्हेवाट कशा प्रकारे करावी ते पाहूयात. मृत जनावरांची विल्हेवाट पाण्याच्या स्रोता आणि सार्वजनिक ठिकाणापासून दूर लावावी. स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचे पालन करा आणि आवश्यक माहितीचे फलक लावावे. कोणत्या गोष्टी टाळाव्यात तर ते पाहूया. अतिवृष्टीच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करू नका. पावसात किंवा ओल्या ठिकाणी जनावरांना विद्युत खांब किंवा डीपी जवळ बांधू नका. भिजलेली वैरण किंवा पशुखाद्य जनावरांना देऊ नका. अशा वेळी किंवा पूरस्थितीत नदीपात्राजवळ जनावरे चरण्यास सोडू नका. मृत जनावरांची विल्हेवाट चराऊ कुरण किंवा पाणी साचलेल्या ठिकाणी लावू नका. नैसर्गिक आपत्ती जसं की अवेळी पाऊस, अतिवृष्टी, पूर, वीज कोसळणे इत्यादींमुळे बाधित होणाऱ्या आपत्तीग्रस्त पशुपालकांना केंद्र व राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत पशुधनाच्या नुकसानीसाठी अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरी आणि भूमिहीन पशुधन मालकांना यासाठी शासनाकडून दिल्या जाणाऱ्या मदतीचा लाभ घेण्यासाठी त्यांना आवश्यक असलेले कागदपत्रे महसूल विभागाकडे किंवा तलाठ्याकडे जमा करावीत, जेणेकरून पात्र पशुपालकांना आर्थिक सहाय्य मिळू शकतो. अशाच शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी तसेच इतर आवश्यक योजनांच्या माहितीबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी Lay Bhari Mahiti, माहिती जी बदल घडवेल या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.